नमस्कार कालपासून खऱ्या अर्थानं कालचा गणेश विसर्जनाचा दिवस आणि निमगाव गावावरती एक मोठी शोक काळा काल दुपारी तीन वाजल्याच्या सुमारास घडली गणपती विसर्जन करण्यासाठी निमगावचा एक युवक पाण्यामध्ये गेला आणि त्या ठिकाणी तो स्वतःला सावरू शकला नाही तो पाण्यात बुडला गेला काल दुपारी ही घटना तीन वाजल्या वाजता घडली त्यानंतर ग्रामस्थांच्या अथक प्रयत्नाने या ठिकाणी भरपूर शोध मोहीम सुरू झाली यामध्ये खऱ्या अर्थानं मौलीशेत तुम्ही पण काल दुपारी आले नायब तहसीलदार या ठिकाणी होते मंडल अधिकारी काल येऊन गेले शासकीय आधार कुठलंच या घटनेत मोठा पाहिजेला असा मिळाला नाही शासकीय मुबलक पुरवठा या ठिकाणी कुठला मिळाला नाही शासनाचे माणसं निमित्त येऊन निघून गेले पण जी खरी घरी घटना सर्व ग्रामस्थ काल संध्या सकाळी दुपारपासून तर आत्तापर्यंत तुम्ही पाहताय हजारोच्या संख्येने लोक नदीच्या पात्रात आजूबाजूला आहे एवढी वाईट घटना या निमगाव परिसरात घेतली पण शासनाचा एवढा मुबलक तुटवडा कुठलीही सुखसुविधा त्यांच्याकडून पुरवठा आपल्याला झाला नाही आज खऱ्या अर्थानं काल तीन वाजता ही घटना घडली आज अकरा सव्वा अकराचा टायमिंग होत आलाय साडेनऊ दहा वाजले तरी त्यांच्या कुठले शासन व्यक्ती या ठिकाणी आली नाही रेस्क्यू टीम उपलब्ध झाली नाही बोट रात्री पाठवून दिली पण बोटवर चालवणारा यांत्रिक ऑपरेटर हा अजून या ठिकाणी उपलब्ध झालेला नाही म्हणजे एवढी वाईट अवस्था या घटनेची झालेली आहे व्हिडिओ काल थांबून राहिले त्यांच्या त्यांनी माणसं उपलब्ध झाली नाही कालचा गणपतीचा दिवस होता परंतु रात्रभर ही शोधमोहीम ठप्प झाली फक्त ग्रामस्थच तुम्हाला रात्री एक दोन वाजे बंद रोज नदीच्या पात्राच्या आजूबाजूला दिसले असते त्याच्यानंतर सकाळी सगळ्यांना इच्छा होती की साडेसहा सात वाजता आपल्या गावचा दिवस आरामात हो चालू होतो तेव्हा ही मोहीम चालू होईल नऊ वाजले दहा वाजले साडे दहा वाजले यंत्रणा पूर्णपणे ठप्प झालेली आहे शासनाची जे शेवटी ग्रामस्थांनी पोलीस पाटील असतील ग्रामस्थ असतील यांच्या मदतीने आम्ही अति तातडीने न काही करता आता ही जिम्मेदारी ग्रामस्थांनीच घ्यायची होती कारण की गारगे साहेब तुम्ही पाहिलंय ही एकदम वाईट अवस्था आहे या कालच्या घटनेची कुठलीच म्हणजे पाहिजे अशी जी सहकार्य पाहिजे तहसीलदार नायब तहसीलदार आले ते वेगळंच काहीतरी बोलायला लागले भारकाटल्यासारखं त्यांना आपण काय बोलतोय कुठली माहिती विचारतो ही त्यांना जबाबदारी त्यांची त्यांना समजलेली नाही तहसीलदार आले तेही थांबले ती मी ते झाले बोलणं करतोय आणि पत्रकारांवर सुद्धा त्यांची आरेरावीची भाषा चालू झालेली म्हणजे ग्रामस्थांनी न्याय कोणाकडे मागायचा आहे शासनं जर हे असं करायला लागलेलं आहे ग्रामस्थांनी सामान्य ग्रामस्थांनी न्याय मागायचा कुणाकडं आणि या सगळ्या घटनेमध्ये रिस्कू टीम जी शासनाची किंवा त्यांची शासकीय मदत जी पाहिजे ती ठप्प होती याच्यामध्ये ग्रामस्थांच्या मदतीने आम्ही आमचे सहकारी जे तालुक्यात आपत्कालीन घटना ज्या ठिकाणी घडतील माउलीशेत खऱ्या अर्थानं बुरी बुरी सालवाडीचे आपला सगळा भिल्ल समाजाची हे कार्य करते आमचे सगळे सहकारी आहे बबलू बोरसे आणि त्यांची सगळी टीम त्यांनी एवढी मी जेव्हा सकाळी मला फोन झाला त्यांना काल कॉल केला होता पण सकाळी मला माहिती मिळाली की रिस्क्यू टीम सकाळी येणार आहे मग मी त्यांना सांगितलं एक काम करा तुम्ही काय आता येऊ नका जर गरज वाटली तर मी तुम्हाला कॉल करतो त्या बबलूचा मला सकाळी सात वाजता फोन आला आहे भाऊ काय करायचं आम्ही येऊ का म्हणजे आमचं जर नियोजन होणार असेल तर येतो नाही तर आम्हाला काम होऊ जा रोज गारवाले माणसं आहे मग त्याच्यानंतर मग त्यांना मी सगळी माहिती घेतली तुम्हाला कळलं का साडेआठ नऊ वाजता गावात टीम येणार आहे मग म्हणून मी त्यांना म्हणतो काही गरज लागायची नाही त्यांची टीम येते तत्पूर्वी या ठिकाणी टीम उपलब्ध झाली नाही आहे बबलू पोरसेला मी नऊ वाजता फोन केला आहे तो मला पोर आमची कामाला गेली पण मी आता अशी घटना येते आम्ही आमची पोरं जमा करतो त्या विचारांनी पंधरा मिनिटात पुरं जमा केली सव्वा दहा साडे दहा वाजता ती सगळी पोरं इथं आली आणि मोजून दहा ते पंधरा मिनटं सर्व ग्रामस्थांच्या समोरची घटना आहे दहा पंधरा मिनटं त्या लहान मुलाचा मृतदेह त्यांनी शोधलाय त्यांचं सगळ्यांना ग्रामस्थांच्या प्रत्येक आमंत्रण हे उपस्थित तहसीलदार नायब तहसीलदार बी मॅडम यांच्या चपरा घ्या फक्त ग्रामीण भागातल्या आमच्या भिल समाजाच्या मुलांनी दोन मारले शासन हातबले यांच्या कार्यापुढं शासन हातबल यांचं काम नाहीये यांना यंत्रणा जुळत नाहीये यांना यंत्रणा जुळत नाही हे ये याला कारणीभूत आहे त्याच्यानंतर याला नायब तहसीलदार कारणीभूत आहे तहसीलदार कारणीभूत आहे अशा घटना घडतात तुमची उपाययोजना काय मंडलाधिकाऱ्यांनी काय केलं काही के कामच नाही त्यांचं ठीक आहे ते काल उपस्थित होते मला म्हणतात आता मी तरी काय करू मी चार वेळा झाल्यावर काय करणार आहे तुम्ही चौद्या असो ही सबमधी जी घटना घडली अतिशय वाईट आहे आणि या ज्या कुटुंबावर कुटुंबावरचे काही दुःख आज कोसळले त्या म्हणजे आमच्या ग्रामस्थ प्रत्येक घराघरातील सगळे माणसं आज या सुख दुःखामध्ये आज एकदम म्हणजे भावनिक आहे कालपासून एकदम सगळे लोक भावनिक आहे काल अक्षरशः एवढा सणासुदीचा दिवस असताना मला वाटत नाही गावामध्ये कोणाला अन्न गोड गेले माउलीत एवढी वाईट आज अवस्था या गावात घडलेली आहे आज आपल्या सर्वांच्या ग्रामस्थांच्या तत्परतेनं फक्त हा मृतदेह सापडण्यास खऱ्या अर्थानं मदत झालेली आहे बबलू बोरसे आहे यामध्ये आमचे बबलू बोरसे आहेत मंगेश सूर्यवंशी आहेत आकाश माळे आहेत किरण बोरसे आहेत सचिन भांगरे आहेत शनी पवार आहेत दीपक सूर्यवंशी आदित्य पवार महेश नागर हे सगळे मित्रपरिवार आहेत यांच्या खऱ्या अर्थाने आभार मी मानतो आणि त्याच्यानंतर आमच्या निमगाव गावातील सनीभाऊनवणे त्याच्यानंतर दादाभाऊ वाघ आणि निलेश बेडे यांनी काल घटना घडल्यापासून काल पाण्यात ये सनीभाऊ सकाळी पाच वाजता टूप घेऊन परत शोध म्हणून त्यांनी चालू केली आत्ता परत हिरिस्क्युटीमचा त्याच्या कार्यक्रम चालू झाल्यावरती पुन्हा सनीभाऊ पाण्यात ये म्हणजे या ग्रामस्थ स्वतःला झोकून त्या ठिकाणी पाण्यात होते काही गावातील आमच्या सतीशा असल का गावातले आमचे तरुण असतील गणेश असतील यांनी पाण्यात उड्या मारले त्यावेळेस आणि शोध म्हणजे कोणालाही या वाईट घटना घडलेली असो बबलू बोरसे आणि आमचे सर्व जे काही मित्र आहे यांचा मी ग्रामस्थांच्या वतीनं आभार मानतो आणि खऱ्या अर्थ तुमचा सन्मान करणं आमचं प्रथम कर्तव्य आहे ग्रामस्थांचं कर्तव्य पण सदर झालेल्या घटनेमुळे आम्ही तुमचा शाब्दिक आभार मानतो आणि या ठिकाणी माऊली तुम्ही पण या ठिकाणी या गोष्टी बोलू ऐका ना जण त्यांना जे काय शेवटी हे स्वतःचा जीव धोक्यात घात आणि अशी मदत करतात बाबाने तुमचे परत परत आभार शेवटी शासन बारा पंधरा तास वीस तास हब्बल आहे पण तुम्ही स्वतःचा जीव धोक्यात घातला तुमच्या मनापासून दोन्ही परिवाराच्या वतीने ग्रामस्थ मंडळी निमगाव सामाव मांद्रेवर यांच्या वतीने आभार मानतो आणि आजची दुःखद घटना आहे एखाद्या कार्यक्रमाच्या सगळ्या मित्रांना बोलू आपण हे करू आणि अशोकला सगळ्यांच्या वतीनं आपण भावपूर्ण श्रद्धांजली आहे